जळगावातील एम I D C परिसरात आकाशातून अनोख्या धातूचा तुकडा जमिनीवर पडल्याची घटना ही घडली होती. आकाशातून जमिनीवर पडलेला धातूचा तुकडा तब्बल सोळा किलोचा असल्याची माहिती मिळाली असून घटनेची माहिती मिळाल्यानंतर Jalgaon M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबनराव आव्हाड व प्रांताधिकारी विनय गोसावी तसेच पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत माहिती जाणून घेतली. पोलिसांनी हा तुकडा जप्त केला असून या प्रकरणी M I D C police ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. हा नेमका तुकडा कुठून आला, नेमका तुकडा कोणत्या धातूचा याचा तपास केला जाणार असल्याचे यावेळी पोलीस निरीक्षक बबनराव आव्हाड यांनी म्हटले आहे. या घटनेसंदर्भात आज दिनांक चार जुलै चार जुलै रोजी दुपारी तीन वाजता या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून हा परिसरात तुकडा पडल्यानंतर भीतीदायक वातावरण निर्माण झाले होते, असेही प्रत्यक्षदर्शी निलेश पाटील यांनी माध्यमांना माहिती देताना यावेळी सांगितले आहे. या संदर्भात प्रत्यक्षदर्शी निलेश पाटील नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घेऊया. मात्र हा तुकडा पडल्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते.
मोठा लोखंडाचा बीडचा तुकडा पडलेला होता, भिंतीला लागून रोडावरती आलेला होता. तर अचानक आम्ही सगळ्या फॅक्टरीवाल्यांना विचारलं की फॅक्टरीवाले बोलायला लागले की आमचा नाही हा. तर अचानक आला कुठून? आणि बाकी फॅक्टऱ्या बंद असल्यामुळे तिथं काही प्रश्नच येत नाही. पण तो एवढा पडल्यानंतर मग आम्ही घाबरलो. मग आम्ही लघु उद्योगवाल्यांना, पोलीस स्टेशनला फोन केले. मग सगळेजण येऊन सगळ्यांनी एक इन्क्वायरी सुरू केली.
काय वाटलं तुम्हाला त्यावेळेस, काही भीती वाटली?
भीती तर खूप वाटली सर, की एवढा मोठा तुकडा जर कोणाला लागला असता तर तो जीवितहानी झालीच असती. कोणी गाडी लागला असता तर गाडी फाडून पण लोकांना लागला असता. कारण की पंधरा ते वीस किलो तुकडा आणि साहजिकच एवढ्या जोरामध्ये आदळेल तर नक्कीच नुकसान होणार आहे.
आकाशातून पडताना बघितलं?
आकाशातून नाही बघितलं सर, पण जोरामध्ये भिंतीला जेव्हा लागला तेव्हा आम्ही बघितलं तर भिंतीला गड्डा पडला.
नाव सांग.
निलेश पाटील.
केव्हाची घटना ही?
कालची येते पावणे सहाच्या दरम्यान.
किती वाजेची?